लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या चौका घाटात मृत अवस्थेत आढळला बिबट्या. पानवाडी, चिंचोली, चौकावाडी पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील चौका घाटात मृत अवस्थेत बिबट्या आढळला असून पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी डर मात्र कायम आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, काही दिवसापूर्वी तालुक्यातील पानवाडी, चिंचोली, पोफडा, साताळा चौका, चौकावाडी, डोंगराळ भागात एका बिबट्याने दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी वनरक्षकावर कुंटे यांच्यावर हल्ला चढवून त्यांच्या डोक्यात गंभीर जखमी केलं होतं. त्यानंतर या परिसरात हा बिबट्या प्रत्यक्ष कुठेही दिसून आला नाही किंवा याला दुजोराही मिळाला नाही. मात्र दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी फुलंब्री पोलिसांना रात्रीच्या वेळी माहिती मिळाली की चौकाघाट परिसरात एक बिबट्या मृत अवस्थेत पडलेला आहे. तेव्हा रात्री गस्त करीत असताना रात्रीच्या 1 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान फुलंब्री पोलीस ठाण्याचे हवालदार कान्हे व पोलीस अंमलदार जाधव तेथे गेले व या मृत बिबट्याची माहिती वनरक्षक यांना देण्यात आली. तेव्हा वनरक्षक राठोड तेथे आले व बिबट्या मृत झाला याची खात्री केली. नंतर मृत बिबट्या शवविच्छेदन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे प्राणी रुग्णालयात नेण्यात आलं. बिबट्या मेला ही बातमी चौका गावा व पंचक्रोशीतील नागरिकांना माहिती झाली असली तरी या परिसरातील नागरिकांना असे वाटते की आणखीन बिबटे असू शकतात, त्यामुळे मनातील घबराट अजून काही जाता जाईना, असे चौकावाडीचे पैलवान अयाज पटेल यांनी सांगितलं.
कल जो रात में बिबट्या मारा है, वो हमारा एक अंदाज है कि जो चौकावाड़ी के जंगल में जो बिबट्या दिखा था, वो बिबट्या जो खांडी में मारा, वो ऐसा अंदाज है कि हमारे जंगल में कहीं बिबट्या जाके मारा हुआ। और पक्के यकीन के साथ भी नहीं कह सकते कि हमारे गांव का होगा। फिर भी चौकावाड़ी और चौका की जनता के दिल में एक दहशत है कि बिबट्या है बोल के।
तो वो कहाँ मरा वो?
चौके के घाट में।
चौके घाट में दिन में मरा मिला के रात में, मतलब ऐसा?
रात में 3 बजे मरा बोलते, ऐसा बात में आई।
अच्छा, तो तुम्हारे भी एरिया में फिर रहा था कि बिबट्या?
हमारे खुद खेत में से गया था, चौकावाड़ी के जंगल में जो चौकावाड़ी जो गाँव है हमारा, हमारे खेत में से खुद गया था।
अच्छा, तो तुमको ऐसा पक्का यकीन नहीं है वही है करके?
पक्का यकीन नहीं है, लेकिन एक अंदाज है कि भाई हमारे जंगल में फिर रहा था तो वो हो सकता बोले।
तुम्हारा नाम क्या है?
आवेश पहलवान, चौकावाड़ी।
चौकावाड़ी.
हाँ।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.